नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, आता थोडे माझ्याकडे पहा. जीवनात तू खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, सर्वांसाठी खूप जगतोही, पण माझ्यासाठी किती क्षण तू जगला आहेस हा विचार कर. आता माझ्या शब्दाकडे दुर्लक्ष करू नकोस आणि हा संदेश शेवटपर्यंत पहा. बाळा, मी तुला जीवनामध्ये काय कमी दिले आहे ज्यासाठी तू रडत आहेस? बाळा, असा तुला कोण दिसेल की जो जगामध्ये सर्व सुखी आहे आणि कोणाच्या इच्छा जगामध्ये पूर्ण झाल्या आहेत? अरे श्रीराम कृष्ण यांच्या जर इच्छा अपूर्ण राहिल्या होत्या तर आपण तर मनुष्य आहोत आणि आपल्या इच्छा पूर्ण होतीलच असा आव, असा अट्टाहास आपण देवाकडे का करावा? बाळा, तुला जीवनात स्वर्ग आणि सुख पाहायचे असेल तर नक्कीच हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश अर्ध्यात न सोडता शेवटपर्यंत ऐकून पहा. मगच तू स्वामी सेवेमध्ये खरा उतरलास. बाळा, तुला पूर्ण आशीर्वाद मिळत आहे तोपर्यंत स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुझ्या सर्व अडचणी त्या स्वर्गात देत आहे, कारण तिथे तुझ्या समस्येचे आणि अडचणीचे निरसन होईल आणि येणारा स्वर्ग तुझ्यासाठी शांत आणि त्रास देणाऱ्या वातावरणापासून दूर ठेवतील. तुमच्या दुःख जीवनातून ते दुःख, ते क्लेश मी काढून टाकत आहे जे तुझ्यापर्यंत तुला त्रास देण्यासाठी आले आहेत आणि त्या दुःखामुळे तू माझ्यापासून दूर जात आहेस. बाळा, माझी इच्छा आहे की तू प्रत्येक वेळी आणि दर दिवशी माझ्यासोबत राहावे. माझे नामस्मरण तुझ्या तोंडून ऐकण्याची माझी खूप इच्छा आहे. तुम्हाला ते त्रासदायक वाटते, तुम्हाला वाटते की खूप वेळ जात आहे, पण बाळा, तीच तुझ्या जीवनातील मोठी शिदोरी आहे, तीच तुला शेवटपर्यंत उपयोगी होईल. अरे कितीही कष्ट कर, कितीही पैसा कमव, तुझ्यासाठी उरणार काय आहे? शेवटी तू एकटा जाशील, तुझे शरीरही सोबत येणार नाही. मग त्यासोबत असेल तर फक्त तुझ्यासोबत आलेले आशीर्वाद, लोकांचे तू मन शांत केलेले आशीर्वाद आणि केलेले नामस्मरण. जर तुम्ही माझ्याकडे आला आहात तर तुम्हाला आता कधीही कुठल्याही गोष्टीची भूक लागणार नाही आणि जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधीच कुठल्याच वाईट गोष्टीची भूक लागणार नाही, ताण लागणार नाही, कारण ती शिदोरी मी तुमच्यापर्यंत तुम्हाला पुरून उरेल अशी देत आहे. मग ते तुमचे चांगलं कर्म तुमचे जीवन घडवत असेल. त्यामुळे जीवनात सतत चांगले कर्म करत राहा, वाईट गोष्टीपासून जितके होईल तितके दूर राहा. तुमचे जीवन त्याच गोष्टी घडवतात. जेव्हा तुम्ही इतरांना आनंद देऊ इच्छिता तेव्हा ते तुमच्या दिशेने अधिक आनंद पाठवू शकतात. जेव्हा तुम्ही इतरांना सुखात ठेवता तेव्हा त्यांचे आशीर्वाद तुमच्याकडे सकारात्मक ऊर्जा घडून आयुष्यात चमत्कार घडवतात. ज्यांनी कधी तुम्ही अपेक्षा सोडली होती त्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतात. ज्या गोष्टीपासून तुम्ही दुखावला होतात त्याही गोष्टी तुम्हाला फक्त स्वामी आशीर्वाद मिळतात. बाळांनो, कोण काय करतं आणि जीवनामध्ये कोण किती पैसा कमवला या गोष्टी बघून तुम्ही कधीही दुःख मानू नका, कारण कितीही पैसा कमवला तरी तो कधीतरी संपणार आहे. पण जर तुम्ही मनामध्ये शांतता, इतरांबद्दल शब्दामध्ये गोडवा ठेवलात तर तुमची ती चिरकाल कीर्ती उरून राहते आणि लोक तुम्हाला तुमच्या नावाने नाही तर तुमच्या स्वभावाने, तुमच्या वर्तनाने ओळखतात. तुमचे मन नेहमी शांत ठेवा आणि इतरांची सेवा करणे, इतरांना सुख देणे यामध्ये गुंतवून राहा, कारण लोकांना त्याच गोष्टी आवडतात ज्यामध्ये त्यांना समाधान मिळते. तुम्ही माझ्यापर्यंत जी प्रार्थना केली ती मी स्वीकार करतो. जर तुम्ही तुमचे धन्यवाद मला अर्पण करत असाल तर तेही मी मनापासून स्वीकार करतो. बाळा, तुझ्या सर्व काही प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्या प्रार्थना सर्व काही उत्तरही दिली जातील. विश्वास ठेव, तू जे काही चांगले कर्म केले आहेत त्याचे फळ तर तुला नक्कीच मिळेल, पण त्या व्यतिरिक्त माझे आशीर्वाद तुझे सहकुटुंब आनंदित करणारे आहे आणि ते आशीर्वाद तुझ्याकडे लवकरच एक मोठी आणि प्रिय आनंदाची बातमी घेऊन येतील, जी तुझ्या घरातील प्रिय व्यक्ती तुला देणार आहे. जर तू त्यासाठी सज्ज असेल तर होय स्वामी, मी ती आनंदाची बातमी स्वीकार करण्यासाठी तयार आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, नवीन शक्तीने तुला उत्साहन आणि प्रेरणा देईल, ज्या प्रेरणे तू इतरांची सेवा करशील, जीवनाचे सत्य जाणून घेशील, कारण हे पूर्ण ब्रह्मांड तुझ्यासाठी तयार आहे, जो की आशीर्वाद तुला देत आहे. बाळा, चिंता, क्लेश, दुःख आणि यातना या दूर करणारा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे, पण तो आशीर्वाद तुझ्यासाठीच नसून सर्व जगासाठी आहे. कारण तुला वाटते की या जगामध्ये सर्व मीच दुःखी आहे, सर्व दुःख माझ्याच वाट्याला येतात, प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यासोबत वाईट का घडते? पण बाळा, कधीतरी शांत डोके ठेवून थोडेसे बाहेर चाल, तुला सर्व काही दिसून येईल. अरे, अशी कित्येक लोक आहेत की जे हात पाय नाहीत म्हणून देवाकडे फक्त हातपायासाठी प्रार्थना करतात. असे कित्येक लोक आहेत की ज्यांना मूलबाळ नाही किंवा खाण्यासाठी भाकरी नाही. मग बाळा, तुला यासाठी काय कमी आहे आणि यापेक्षा मोठे सुख काय असेल ते त्यांना विचार, मग तुला मी दिले काय आहे हे समजेल. अरे, जे आहे त्यात समाधान माळ. सर्व काही गोष्टी मिळतातच असं नाही. तुझ्या मनाला परिवर्तित कर. तुझ्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण तुला आनंदात दिसेल आणि तुझ्या इतका सुखी व्यक्ती कोणीच राहणार नाही. मग आता चिंता करू नकोस, कारण तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझे सर्व प्रयोग तुझ्यावरती होतील, जे तुला सुखी जीवन जगण्यास पात्र आहेत.
बाळा, तुझ्या जखमा भरून तुला ती शांती देईन. तुझ्या जखमेवर मी ते औषध लावेन जे तुझ्या मनामध्ये असणारे द्वेष, क्लेश या गोष्टी मुळासकट दूर करतील. आणि हा पवित्र संदेश तू ऐकत आहेस कारण तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझ्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवतोस, म्हणूनच बाळा तू इथपर्यंत हा संदेश ऐकत आला आहे. मग तुम्हीही स्वामींचे प्रिय भक्त आणि स्वामींचे भाग्यशाली भक्त आहात. म्हणूनच तुम्हाला तुमच्या जीवनातून काही दूर बाहेर काढून त्या संकटातून दूर करून स्वामी तुम्हाला जवळ घेत आहेत. तुमची सेवा आणि तुम्ही मनापासून केलेली प्रार्थना स्वामींना स्वीकारायची आहे. म्हणून देव सांगतात की बाळांनो, माझ्यापर्यंत आला आहात तर आता सेवेपासून दूर जाऊ नका. तुमच्या मार्गातील अडथळे, संकट आणि वाईट लोक मी माझ्या हाताने आणि माझ्या चमत्कारिक बुद्धीने दूर करत आहे. त्या गोष्टीपासून तुम्ही नेहमी दूर राहा ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या चांगल्यापासून आणि चांगले करण्यापासून दूर ठेवतात. सर्व काही तुमच्या बाजूने घडणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. आता तुम्ही आशीर्वाद घ्या आणि सज्ज राहा की चांगले कर्मे कुठून सुरू करायची. कुठलीही नकारात्मक ऊर्जा तुमच्याजवळ येणार नाही. त्यामुळे सज्जन कामापासून आणि सकारात्मक गोष्टीपासून दूर पळण्यासाठी तुम्ही आता कुठलेही मार्ग स्वीकारू नका आणि त्या मार्गावरती एकही पाऊल तुम्ही न टाकावा ही माझी इच्छा आहे. मग आता तुम्ही ती इच्छा पूर्ण कराल, हाच माझा इच्छा आणि आशीर्वाद आहे जो तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. बाळा, देवाची दिव्य ऊर्जा तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला सुख आणि आनंद देऊ इच्छिते, ते तुम्ही स्वीकार करा आणि स्वामी मार्गात आज तुमचा एक धडा, एक अध्याय पूर्ण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.